नगर मनमाड महामार्ग क्रमांक सातशे बावन्न ची अतिशय दुरावस्था झाली असून मोठमोठे खड्डे झाले असून वाहतुकीला अडथळा निर्माण झाला असून या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अनेक छोटे मोठे अपघात होऊन अनेकांना गंभीर दुखापत होऊन त्यात काही निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. मात्र प्रशासनाकडून या रस्त्याच्या कामाला दुर्लक्ष केले जात असून त्यांच्याकडे गांभीर्याने लक्ष दिले जात नसल्याने संतप्त युवकांच्या वतीने पितृपक्षात सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी नगर मनमाड रोडवर मयत झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली देत पिंडदान विधी व मुंडन करून अनोखे आंदोलन यावेळी करण्यात आले आहे.
कोपरगाव राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न याला हजारो कोटी रुपये खर्च करून हजारो कोटी रुपयाचे बोर्ड लावता गावामध्ये लावता आली. आपल्याला ज्ञात असेल की मागील पाच वर्षापूर्वी पण मालक प्रतिष्ठानद्वारे झेंडूबाम वाटपचा या ठिकाणी कार्यक्रम केला होता. गेल्या पाच वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचा काही विकास विकास झाला विकास झाला तीन हजार कोटीचा विकास झाला, बत्तीसशे कोटी रुपये निधी आला. कोपरगावमध्ये भूतोना भविष्य एवढा निधी आलेला आहे, तरी रस्त्याची आहे ती अवस्था तशीच आहे. गेल्या अनेक वर्षापासून इथे सातत्याने कोणत्या ना कोणता पक्ष, सामाजिक कार्यकर्ते या रस्त्यावर आंदोलन आंदोलन करत आहे. कोणत्याही आंदोलनाची दखल शासन दरबारी घेत नाही आहे. आणि या रस्त्यावर आत्तापर्यंत किमान हजारो शेकडो लोक या ठिकाणी मयत झाली. त्या मयत झालेल्या भरपूर लोकांच्या इच्छा आकांक्षा अपूर्ण राहतात. अशाच या इच्छा आकांक्षा अपूर्ण राहतात म्हणून आपण पितृपक्षाचा निमित्त साधून आज महात्मा गांधी जयंतीनिमित्त अहिंसा मार्गाने आपण या नॅशनल मार्गावर सर्वपित्री अमावस्येच्या निमित्ताने पिंडदान करत आहोत. पिंडदान यासाठी करत आहोत की जेणेकरून या रस्त्यावर मयत झालेले असंख्य कुटुंबातील सदस्य त्यांच्या आत्म्याला शांती भेटो, त्यांच्या आत्म्यामध्ये थोडं जे काही त्यांची इच्छा आकांक्षा अपूर्ण राहतील त्या कुठेतरी पूर्ण होत अशी आपण इच्छा व्यक्त केलेली या पिंडदान करताना. आणि दुसरी गोष्ट अशी की शिर्डी महामार्ग हा या ठिकाणी देशातून नाही तर भारत भारतातून नाही तर जगभरातून लोक या ठिकाणी येतात. हजारो कोटी रुपये दानपेटीमध्ये टाकतात. हजारो कोटी रुपयाचा टॅक्स या मंदिरातून शनी शिंगणापूर शिर्डीच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला भेटतो. आमची महाराष्ट्र सरकारला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांना एवढीच विनंती आहे की आमचा शिर्डीचा साईबाबा संस्थांचा पैसा फक्त आमच्यावर खर्च करावा आणि त्या आमचा निधी आम्हाला देऊन ह्या रस्त्याची दुरवस्था बघावी. कदाचित त्यांना वेळ असेल त्यांनी एकदा ह्या रस्त्यावर चक्कर मारावा. कायम नितीन गडकरी साहेब काय म्हणत असतात की आम्ही मिनिटाला सोळा किलोमीटर रस्ता करतो ते, तर आमचा कोपरगावच्या वतीने, कोपरगाव नागरिकांच्या वतीने हा गडकरी साहेबांना एक विनंती असेल की त्यांनी त्यांच्या आयुष्यात दोन तीन मिनिटं आम्हाला द्यावे आणि ह्या दोन तीन मिनिटाचा रस्ता शनी शिंगणापूरपर्यंत करावा आणि भारतभरातून येणाऱ्या जगभरातून येणाऱ्या लोकांना भारताची रोडची दुरावस्था न दाखवता भारतातील विकास दाखवा. खऱ्या अर्थाने विकास झाला असं म्हणता येईल तर विकास मेला आहे असं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो आणि मेलेल्या विकासाची श्राद्ध आम्ही ठिकाणी घातलेलं आहे, त्याला पिंडदान करून त्या मेलेल्या विकासाला आम्ही तोड दिलेला आहे. आणि जेणेकरून भविष्यामध्ये जर हे आंदोलन जर तुम्ही सक्सेसफुल करण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा, जर ह्या आंदोलन दखल न घेतली तर भारतामध्ये, जगामध्ये, या भारतामध्ये जसं महात्मा गांधींनी अहिंसा शिकवली आहे तसं स्वामी सुभाषचंद्र बोसांनी आम्हाला, भगतसिंग बाबा भगतसिंगने आम्हाला दुसरा मार्ग शिकवला आहे. दुसऱ्या मार्गाची कोणत्या प्रकारची वेळ न आणता शासन दरबारी आम्हाला विनंती आहे की या नगर मनमाड हायवेचं लवकरात लवकर काम पूर्ण करून जगभरातील लोकांना, शिर्डी भक्तांना, साईबाबाच्या भक्तांना एक न्याय द्यावा हीच विनंती करतो. यापुढेही असेच आंदोलन क्रांतिगिरी सोशल फाउंडेशन, विराट प्रतिष्ठान व मालक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष निखिल मिसाळ याच्या वतीने करण्यात येईल आणि लवकरात लवकर आंदोलनाची दिशा ठरवून आणि पुढच्या आंदोलन दिशा तुम्हाला सांगण्यात येईल. पत्रकार बांधवांना पत्रकार बांधवांना तुम्हाला सांगण्या सांगतो की गेल्या साडेचार वर्षापूर्वी आपण आपल्याकडे यूट्यूबला ते व्हिडिओ बी असेल, साडेचार वर्षापूर्वी या ठिकाणीच याच रोडवर झेंडू वाटप करून मालक प्रतिष्ठाननी डोळे उघडले होते. त्यावेळेसच्या आमदार स्नेहल कोल्हे होते. त्यावेळेस डागडुजी झाली, नंतर पाच वर्षानंतर हजारो कोटी रुपयाचा निधी आला आणि तो तीन हजार कोटी रुपयाचे बॅनर या गावात लागू राहिले. पण या रस्त्याला भरपूर असा निधी आला असून सुद्धा पाच वर्ष आले कोणत्या प्रकारचं काम या ठिकाणी झालेलं नाही. यांनी झालेलं असेल तर दाखवून द्यावे. कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही, फक्त विकास झालेला आहे. विकास हा डॉक्युमेंटली आहे, कागदपत्री आहे आणि सोशल मीडियावर आधारित विकास झालेला आहे. काम चालू आहे, शंभर टक्के काम चालू आहे, पण ते कामाला गती अतिशय स्लो आहे. गोगलगाईच्या गतीने काम चालू आहे. ज्या केंद्रीय मंत्री जे म्हणतात आहे की मिनिटाला सोळा किलोमीटर रस्ता होतोय, ते त्या पद्धतीने काम होत नाही आहे. अतिशय स्लो, म्हणजे गेल्या पाच वर्षामध्ये पाच किलोमीटर रस्ता झालेला नाही आहे, एवढं स्लो काम या ठिकाणी चालू आहे. त्या कामाला गती मिळावी हीच आमची अपेक्षा, माफक अपेक्षा आहे. शेकडो बळी गेले कोपरगावातील नागरिकांचे. मध्यंतरी एक युवा ॲक्सिडेंट झाला, युवा मुलगा होता, एक मुलगी होती आणि जे वडील होते, तिघं एका कुटुंबातील तिघं जण या ठिकाणी गेलेले. त्या कुटुंबावरची परिस्थिती कोणी सोसू शकत नाही. त्यांच्या कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर पसरलेला आहे. लोक सहानुभूती, कोणताही आमदार असू, खासदार असू, मंत्री असू, सहानुभूती ही पाच मिनिटाची असती, दहा दिवसाची असती. नंतर होणाऱ्या कुटुंबाला जी यातना आहे ते यातना त्यांनाच सहन करावं लागतात. ते यातना जबाबदार मी या रोड समजतो. ह्या रस्त्याचे लवकरात लवकर कामं करून लोकप्रतिनिधींनी झालेल्या सर्व मयत लोकांना न्याय द्यावा हीच माफक अपेक्षा मालक प्रतिष्ठानच्या वतीने.
माझं गाव वृत्त संकलन विभाग, कोपरगाव.